नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल टोमॅटो मार्केटमध्ये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. पनवेल या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल, मुंबई असेल, नारायणगाव असेल, संगमनेर असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे कोल्हापूर मार्केट, या ठिकाणी आजच्या मितीला तीनशे एकोणऐंशी क्विंटल अवकाळी सरासरी दर जो आहे एक हजार ते दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर जो आहे पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर गंजवाडा या ठिकाणी चारशे सत्तर क्विंटल अवकाळी सोळाशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर जो आहे वीस एकवीस बावीस रुपये प्रति किलोचा चंद्रपूर गंजवाडा या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट. श्रीरामपूर मार्केट चोवीस क्विंटल अवकाळी तीन हजार ते चार हजार रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर जो आहे प्रति क्विंटल पस्तीस रुपयापर्यंतचा आजचा श्रीरामपूरचा चांगला बाजारभाव पस्तीस ते चाळीस रुपये प्रति किलो. त्याप्रमाणे विटामध्ये शंभर क्विंटल अवकाळी पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा विटा शहराचा आजचा कापूस बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुण्यामध्ये सतराशे नव्वद क्विंटल अवकाळी एक हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर जो आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल पुणे या शहरात आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. पुणे मोशीमध्ये पाचशे वीस क्विंटल अवकाळी दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केट, सरासरी दर जो आहे वीस ते तीस रुपये, ॲव्हरेज बाजारभाव जो आहे पंचवीस रुपयापर्यंत पुणे मोशी शहरामध्ये आपल्याला बाजारभावाची अपडेट आहे. सोलापूर मार्केट चारशे सहासष्ट क्विंटल अवकाळी तीनशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर जो आहे सोळाशे रुपये सोलापूर मार्केटचा आजचा बाजारभाव तीन ते पंचवीस रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी मुंबईमध्ये दोन हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल अवकाळी तीन हजार ते छत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आहे. सरासरी दर तेहतीसशे रुपये मुंबई या ठिकाणचा आजचा लेटेस्ट मार्केट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पनवेलमध्ये एक हजार अडुसष्ट क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर जो आहे साडेचार हजार रुपये पनवेल या ठिकाणचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणा एकशे सत्याहत्तर क्विंटल अवकाळी पाचशे रुपये ते पाच हजार रुपये सर्वाधिक दर, सरासरी दर जो आहे तीन हजार बहात्तर रुपये हिंगणा या ठिकाणचा आजचा टोमॅटोचा latest update rate. Nagpur market पाचशे क्विंटल अवकाळी दोन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केट, सरासरी दर वीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. सरासरी दर जो आहे तेहतीस पॉईंट पाच रुपये नागपूर या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील कोल्हापूर या ठिकाणी दोन हजार रुपये ते बावीसशे रुपये, त्याचबरोबर चंद्रपूर चोवीसशे रुपये, पाटण चौ पंधराशे रुपये, श्रीरामपूर चौदाशे रुपये, सातारा पंचवीसशे रुपये, पंढरपूर तीन हजार रुपये, पुण्यामध्ये तीन हजार ते साडेतीन हजार रुपये, तसेच पनवेलमध्ये पाच हजारपर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. पुणे मोशीमध्ये सुद्धा तीन हजार पस्तीसशे रुपये ते सरासरी दर जो आहे चार हजार साडेचार हजारपर्यंत इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे latest tomato market, soybean market, तूर मार्केट, कापूस मार्केट, कांदा मार्केट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.